मी जान्हवी, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप स्वागत. तर आज आता मी उन्हाळा स्पेशल परत रेसिपी घेऊन आली आहे आणि तो आहे कैरीचा भात. आता आपण ही रेसिपी उन्हाळ्यातच करू शकतो, कारण कैऱ्या आपल्याला उन्हाळ्यातच मिळतात. आता याच्यासाठी खूप कमी वस्तू लागतात आणि कमी वस्तू झटपट होणारी रेसिपी आहे ही आणि तितकी स्वादिष्ट पण लागते. आता याच्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण पाहू. तर याच्यामध्ये एक कैरी घेतली आहे मी, एक कांदा घेतला आहे, थोडा कढीपत्ता, कोथिंबीर आणि एक मिरची आणि अर्थातच भात. तो आता हा मी सकाळचा भात घेतला आहे. पाहिजे तर अगदी शिळा भातसुद्धा आपण एक दिवस आधीचा याच्यामध्ये वापरू शकतो. आणि मसाल्यांमध्ये आपण मीठ, हिंग, धनेजिरे पूड, हळद आणि तिखट आणि थोडीशी साखर. आता पाहिजे असल्यास याच्यात तुम्ही गरम मसाल्याचा पण उपयोग करू शकता, पण एवढ्या मसाल्यांनी सुद्धा हा जो पदार्थ आहे हा खूप स्वादिष्ट होतो. तर त्याच्यामुळे असा हा कैरीचा भात आता आपण बघूया की मी तो कसा करते.
तर सगळ्यात पहिले कैरी स्वच्छ धुवून त्याचे सालं काढून घेतले आणि मग कैरी किसून घेतली. आता ही कैरी किसणं झाल्यावर आपण कांदा चिरून घेतला. इथे आपण कांदा लांब लांब चिरून घेतला आहे. असा कांदा चिरल्याने तो कैरी भातात छान लागतो. कांदा चिरल्यानंतर मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर हे पण सगळं चिरून घेतलं आणि या सगळ्या आपल्या फोडणीसाठी लागणाऱ्या वस्तू झाल्या तयार. आता केली फोडणीची तयारी. एका पॅनमध्ये 1 चमचा तेल, जिरं, मोहरी, हिंग, मिरची, कढीपत्ता घालून छान परतून घेतलं. आता त्यात घातला कैरीचा किस, तो पण छान परतून घेतला. कांदा घालून परतून घेतला. आता अशा प्रकारे आपण कैरी किसल्यामुळे ती लवकर शिजते. मग त्यात हळद, तिखट, धनेजिरे पूड आणि मीठ घातलं. मग घातला भात. आता हा भात छान मिक्स करून घेतला. याला 5 मिनटं अशाच प्रकारे परतलं आणि मग त्याच्यावर घातली कोथिंबीर आणि एक चिमूटभर साखर. परत एकदा छानपैकी परतलं आणि ही अशी आपली टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी झाली तयार.
तर असा हा आपला टेस्टी कैरी भात तयार झाला, जो की खूपच टेम्पटिंग वाटतोय. असं वाटतंय की लगेच हा खावा. आणि आज उन्हाळा असून पाऊस पडतो आहे, तुम्हाला या आवाजावरनं लक्षातच येत असेल की डिस्टर्बन्स आहे व्हिडिओमध्ये, पण तो त्या पावसामुळे आहे. तर अशा वातावरणामध्ये पापड तळून त्याच्याबरोबर हा कैरी भात अत्यंत टेस्टी लागतो. तर तो तुम्ही जर ट्राय असं केलं नसेल कॉम्बिनेशन तर जरूर करून बघा, तुम्हालाही ते निश्चितच आवडेल. आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.